इचलकरंजी परिसरात दहशतीचं वातावरण निर्माण करणाऱ्या कुख्यात बीके गँग विरुद्ध पोलिसांनी कठोर कारवाई केली आहे. या टोळीचा प्रमुख राजकुमार उर्फ बच्चन लक्ष्मण कांबळे याच्यासह तब्बल तेरा सदस्यांना एक वर्षाकरिता जिल्ह्यातून हद्दपार करण्यात आले. जिल्ह्यातील वाढत्या गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी पोलीस अधीक्षक योगेश कुमार यांनी ही धडक कारवाई केली. या कारवाईत टोळी प्रमुख राजकुमार उर्फ बच्चन कांबळे वय बेचाळीस यांच्यासह गणेश राम उर्फ संतोष कांबळे वय वीस, पृथ्वीराज उर्फ भैया संतोष कांबळे वय एकवीस, आदित्य अविनाश निंबाळकर वय वीस, स्वप्नील सोमनाथ तारेकर वय वीस, समाधान साधू नेटक वय एकोणचाळीस, अर्जुन लक्ष्मण भोसले वय तेवीस, यश सुभाष निंबाळकर, ओंकार श्रीपती ढमणगे वय वीस, सुमित बच्चन उर्फ राजकुमार कांबळे वय वीस, प्रेमशंकर कांबळे, बालाजी उर्फ विश अविनाश अर्जुन आवळे, ऋत्विक भारत गवळी वय एकवीस या बारा जणांचा समावेश आहे. सार्वजनिक शांतता व सुव्यवस्था, नागरिकांच्या जीवित मालमत्तेचं रक्षण हे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्यांना गुन्हेगारी टोळ्या व समाजहितास बाधक ठरणार समाजहितास बाधक ठरणाऱ्या गुन्हेगारांवर एम पी डी ए व हद्दपारीची कारवाई करण्याचे आदेश पोलीस अधीक्षकांनी पूर्वीच दिले होते. त्यानुसार गावभाग पोलिसांनी महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्न कलम पंचावन्न अन्वये बीके गँगच्या हद्दपारीचा प्रस्ताव सादर केला होता. सुनावणी दरम्यान या सर्वांनी आपली बाजू मांडण्यासाठी पुरेसा अवधी देण्यात आला होता. मात्र चौकशीतून ही टोळी परिसरात दहशत निर्माण करून गुन्हेगारी कृत्यात सहभागी असल्याचं स्पष्ट झाल्यानं एकोणीस ऑगस्टला पोलीस अधीक्षक तथा हद्दपार प्राधिकाऱ्यांनी तेरा जणांना वर्षाकरिता जिल्ह्याबाहेर हद्दपार करण्याचे आदेश दिले. आदेशाची अंमलबजावणी करून त्यांना जिल्ह्यातून हद जिल्ह्याच्या हद्दीतून घालवलं. हद्दपारी केलेल्या रेकॉर्डवरील गुन्हेगार जिल्ह्याच्या हद्दीत आढळल्यास नागरिकांनी तात्काळ नजीकच्या पोलीस ठाण्यात किंवा नियंत्रण कक्षास माहिती कळवावी. माहिती देणाऱ्याचं नाव गोपनीय ठेवण्यात येईल, असं आवाहन पोलीस अधीक्षक योगेश कुमार यांनी केलं आहे. इचलकरंजी प्रतिनिधी, मराठी S News.